पोरं बिथरले तर आमदार खासदारांना हाणतील, मुख्यमंत्र्यांना इशारा. मनोज जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित. देवेंद्र फडणवीस मराठ्यांशी 100% गद्दारी करणार नाहीत, ते आमच्या मागण्या मान्य करतील. जर नाही केलं तर लवकरच आम्ही मुंबईला येण्याची तारीख जाहीर करू. यावेळी मुंबई जाम होऊ शकते. मराठे माघारी घेऊ शकत नाहीत. आमच्या लेकराला नख लागू देऊ नका. जर पोरं बिथरले तर आमदार खासदारांना हाणतील. मराठ्यांनी एकदा निर्णय घेतला तर माघारी घेणार नाहीत, असा इशारा देत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केलं आहे.
मनोज जरांगे पाटील म्हणाले की 1.75 वर्ष मी सहन केलं. आपण आज उपोषण स्थगित करतोय. आता शक्यतो उपोषण होणार नाही. समोरासमोर लढायचं. मी फडणवीसांना उत्तर मागितलं होतं, पण त्यांनी काही दिलं नाही. 8 मागण्या केल्या, त्या पूर्ण करणार की नाही? मी देवेंद्र फडणवीस यांच्यावर एक शब्दही बोललो नाही. तुम्ही जर मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी केली नाही तर मी सरकारला सुखी राहू देणार नाही. तुम्ही माझ्या समाजाच्या मागण्या पूर्ण करा. समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. गोरगरीब मराठ्यांना सांभाळा. जर मागणीची अंमलबजावणी झाली नाही तर मुंबईला येण्याची तारीख घोषित करेन, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान शिंदे समिती तातडीनं सुरू करतो. पूर्वीसारख्या नोंदी शोधायला लावतो. याआधी नोंदणी झाली की प्रमाणपत्र मिळायचे. गावागावात नोंदी प्रमाणपत्र देण्याचं अभियान तत्कालीन शिंदे सरकारने राबवलं होतं. आता हे पुन्हा सुरू करतोय असा निरोप आहे. शिंदे समितीला मुदतवाढ दिल्यानंतर मी काम करत नाही असं दिसून येतं. आता 1 वर्ष मुदतवाढ दिली तर त्यांनी सलग नोंदी शोधण्याचं काम करायचे. त्या समितीवर मराठ्यांनी लक्ष ठेवायचे. प्रमाणपत्र देण्यासाठी कक्ष उभारले जातील, त्यावर नजर ठेवायची. आपले जे अभ्यासक आहेत त्यांनी शिंदे समितीसोबत जाऊन नोंदी शोधायच्या, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.